जय श्रीराम सगळ्यांना. आज मी दाखवणार आहे तुम्हाला आमच्या घरातले गौरीपूजन. ही आहे आमच्या घरातली रिकाम टेकडी मंडळी. नुसतं दिवसभर मोबाईल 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 पाहणारी, काही काम नाही काही करणारी. आणि इकडे माझी आत्या मेकअप चालू आहे तिचा. तर इकडे दिवे वगैरे लावलेले आहे. आम्ही आरतीची तयारी करणं चालू आहे. एवढे सारे दिवे लावले. याच्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. इथे फुल वगैरे माळा तयार करून झाल्या होत्या. सगळेजण कामाला लागलेले आहे. फुलांच्या माळा करणं वगैरे सगळंच बघू शकता. आणि इकडेही माझी ताई रांगोळी काढत आहे आणि ती साईडच्या छोट्या मुलीला हाय करत आहे. तर ती रांगोळीवरून बघत होती आणि ती हाय हाय करत होती. तर तिलाही हाय करत आहे रांगोळ काढता काढता. गावावरून गुलाबाची फुले आणली होती, त्याचं डेकोरेशन आपण करूया. आणि इकडे प्रसादाची तयारी करत आहे. हे बघा, समईला किती छान सजवलं आहे मी. पूर्ण गुलाबाचे फुलं लावलेले आहे. आणि हे आपली देवी. इकडे स्वयंपाकाची तयारी चालू होते. पंगत आहे तर भाजी बनवत आहे. कोवळ्याची भाजी म्हणतात आमच्या इकडे, कलिंगडाची भाजी स्पेशली महालक्ष्मी पूजनाला करतात. हे आहे आपली कलिंगडाची भाजी. त्याच्यामध्ये खूप वाटाणे टाकून आणि खूप मस्त एकदम दिसायला आता खूप टेस्टी दिसत आहे. प्रसादाला हेच करतात आमच्या इकडे. हे आहे आपली बर्फी. एवढी सारी बर्फी बघा, पंक्तीमध्ये वाढायला बर्फी केलेली आहे एवढी. आणि इकडे हे काकू बघा कशी पोळ्या लाटत आहे. मी व्हिडिओ काढत होते तर बघत होत्या. इकडे माझी मोठे आरती करणं चालू केलेली आहे आणि आरतीची तयारी करत आहे. इकडे माझी आई आता आरती करत आहे. गौराईच्या ताटामध्ये बघा किती छान छान पदार्थ आहेत. सगळंच अगदी असं चमचमीत दिसतं. आणि हे चालू झाले आता आपली पंगत जेवणाची. चला तर मग जेवूया.